माझी थोडीशी लापरवाही आणि माझे फेमिक्विकने हात चिपकले. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज सकाळी मी खूप लवकर उठली आणि स्वयंपाकाचं नाश्त्याचं काम लवकर आवरलं. काल रात्रीच मी माझं आजचं शेड्यूल तयार करून ठेवलेलं होतं. म्हणतात ना, आपण जे विचार करतो ते कधीच घडत नाही आणि नेमकं आज माझ्यासोबत सुद्धा तसंच झालं. बिट्टू तर घरीच होती आणि आर्यनला बरं नव्हतं, त्यामुळे आर्यनसुद्धा घरी. मग काय विचारूच नका. एकतर मगापासूनच बिट्टू मला त्रास देत होती. दीड तास झाला मी तिच्याकडे बसलेली. आज सकाळी उठली, पटापट काम आवरले, पण तरीही झाला तो वेळ झाला. दोन वाजले, अजूनही राहिलेच. सर्वजण निघून गेले. मग बिट्टूचं सुरू झालं रडणं पडणं, जवळ घे. रोज मी या आशेने उठते की आज माझं तरी हे लवकर होईल, हे लवकर झालं तर माझे एवढे सामान पडलेलं आहे सहा सात हजाराचं प्रमोशनसाठी, त्याचं मी प्रमोशन करेन. कसलं काय. सासूबाई पण मगापासून बाहेर गेल्या होत्या, आता त्या आल्या आणि मग मी आली ते किचनमध्ये. आपण जसा विचार करतो ना तसं कधीच घडत नाही, त्याच्या विपरीतच घडतं. आज भाजीला बनवणार होती मी मस्तपैकी वांगे बटाट्याची भाजी. आणि हे माझं किटकुल, हे पण काही कमी नाही बरं. हे पण बघायला येतं चेक करायला की माझी मम्मी तयारी करून व्हिडिओ काढते का, कारण मग तिला मला त्रास द्यायचा असतो ना, म्हणून त्यासाठी ती चेक करते. कामाच्या घाईघाईमध्ये ना मला माझ्या हाताला इथे चटका लागला, कारण की मी गरम शिगडीच पुसत होती. आमचं कसं आहे, हात जळला तरी चालेल पण साफसफाई आणि स्वच्छताही झालीच पाहिजे. ते चॉक तुला लिहायला दिलेत, माझ्या अंगावर लिहायला नाही दिलेत. पकडो उसको. माझं नाही आहे, तुलाच लिहायचं आहे. टीचर मला ओरडतात मी लिहिलं तर. हे तुझं आहे ना?
नाही, माझंच नाही ते.
ते माझं नाही आहे, ते तुझंच आहे. लिह.
आता माझं झालं.
नाही नाही झालं नाही. हा माझा हात, बाप रे.
नाखून फूट, नाखून फूट. मी तुझी घेते ना.
हा घे
कोणती ना?
घे मग.
इथे नाही चालत, ती पण नाही चालत.
चालते ही चालते, फार शहाणी.
हे हे घेतली मी.
हा चल मग इरेजर काढ बाहेर.
अरे बे,
हे घेतलं ना? चला.
काहीच नाही बिजल्या
हा चला लिहा. बघा किती छान हँडरायटिंग आहे माझ्या रोलीची.
नाही, खूप गंदी आहे.
खूप गंदी नाही आहे, मस्त आहे, छान आहे. बघ तरी एकदा.
खूप हे पण गंदी, हे पण गंदी.
नाही बघा किती छान आहे बघा. तुम्हाला सांगते, बिट्टू होमवर्क करताना एवढी त्रास देते, करते ती, असं नाही की करत नाही, पण पंधरा मिनिटाच्या होमवर्कला ती दोन तास लावते. आता इथलं इथे पण लटकून घेतलं, आता परत तिथे टाइमपास, म्हणजे यामध्येच आमचा वेळ निघून जातो. स्टडी झाल्यानंतर इथे बिट्टूसाठी मस्तपैकी बनवला पास्ता. तेवढ्यात पार्सलवाले दादा आले पार्सल रिटर्न घ्यायला. आर्यनला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे अंग टाकलं आणि बिट्टूसुद्धा तिथे गेली. आणि आर्यन मुद्दाम तिला त्रास देत होता म्हणून झिंगार चिकार झिंगार चिकारा, अजून ठेवा उघडी रूम, टाटाना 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 टाटा. काय सांडवलं हे, मला इथून वास आला गुलाबजलचा.
सगळं जाऊन साधलं.
नजर हटी दुर्घटना घटी असं बिट्टूचं काम आहे. पूर्ण गुलाबजलची बॉटल माझ्या योगा मॅटवरती सांडून टाकली. मी मिंत्रावरून एक पॅन्ट बोलवलेला होता आणि त्याचं जे टॅग आहे ते मी काढून टाकलं. त्याबद्दल मला काही कल्पना नव्हती की ते काढायचं नसतं किंवा नाही. नंतर मला समजले की ते जर त्याला नसेल तर ते पॅन्ट रिटर्नसुद्धा घेत नाही. ती पॅन्ट मला एक्सचेंज करायची होती. ॲपवर एक्सचेंज करायला गेली, त्यानंतर मला समजलं जर तो टॅग नसेल तर ती पॅन्ट वापस किंवा एक्सचेंज घेतल्या जाणार नाही. तो टॅग मी फेमिक्विकने चिपकत होते आणि पुढे काय घडलं, माझी थोडीशी लापरवाही आणि फेमिक्विकने इथे माझे बोट चिपकले.
एवढं मग काढू दे, रक्त निघते.
हो ना, मांस निघत आणि दुखत आहे ना.
गरम पाण्यात टाक ना, पाण्यात टाक, गरम पाण्यात, थंड
मम्मी, हे बघ, असं कर,
पाणी कुठे हे नाही काय थोडं त्याच्यात पाणी ठेवून सांग टाका.
बरं हो का?
असं निघते मग. हा.
असं निघते मग.
हा
असं दाबून ठेवतोस तू?
नाही ना, मी असं लावत होती आणि असं पकडलेलं होतं मी.
काय चिपकवत आहेस तू?
मी ते जीन्सचं हे चिपकत होती, हे जीन्सचं माझा हातच चिपकून घेतला बघ, म्हणून फेमिक्विक घ्यायचं नाही. थोड्या वेळ तर मी खूपच घाबरले, म्हटलं झाला आता, आता माझा हात असाच राहणार, कारण की दोन मिनटं असा होता ना, त्यामुळे मला एकदम भीतीच वाटली की आता माझा हात आधीसारखा होणार नाही. ओ बापरे, दुसरा बोल. <laughs> मी किती वेळची असं पकडून आहे, कधी माझा हात बरा होईल.
होत नाही आता.
लिंबू लिंबू लावा लिंबू.
मम्मी, माझा पण
ए पागल बाई, पाण्यात हात टाक ना, आपोआप तर निघते ते.
अरे बेन, पाण्याखाली हात धुतलाय, निघत नाही आहे ते.
मम्मी.
आधी मी पाण्याखालीच हात धुतला पण तरीही निघालं नव्हतं. मग नंतर जाऊ म्हणाले, मग मी परत हात धुतले, त्यानंतर ते कुठे निघालं. हो निघालं आता
चालूच नाही केलं कोण, पाण्यानंच निघते रे बाई.
बघू दे मम्मी, माझ.
बघ,
गरम पाणी दहा वेळ जर फेमिक्विकचे काम मला
पप्पा, हे बघ.
हे बघा, ए पूर्ण साल निघाली, जी वरची जाड जाड असते ना आपली ती.
जास्त पडतात.
आणि ते फेमिक्विक अजूनही माझ्या हाताला चिपकलेला आहे.
तर मी महाशय लावत होती हे जीन्सचं. एवढा हात चिपकल्यानंतरही माझ्या अंगामधला किडा काही कमी झाला नाही, कारण हा पॅन्ट मला एक्सचेंज करून घ्यायचाच होता. हा पॅन्ट मी बोलवलेला होता माझ्यासाठी आणि मी मिंत्रावरून आजपर्यंत कधीही कपडे आणि कुठली शॉपिंग केलेली नव्हती, त्यामुळे याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती की असं काही होईल म्हणून. मग इथे माझ्या मिस्टरांनी पण थोडीशी माझी मदत केली, पण काय तो टॅग चिपकायला तयारच नाही. म्हटलं हे चिपकणार नाही, पण हात लवकर चिपकला. तो टॅग जुळत नव्हता, त्यामुळे मिस्टर वैतागले, म्हणाले बाई हा टॅग तसाच ठेव आणि दे पाठवून. मग त्यांना सांगितलं जोपर्यंत हा पूर्ण टॅग त्यांना दिसणार नाही तोपर्यंत ते रिटर्नसुद्धा घेत नाही. मग म्हणाले की ती पॅन्ट कितीची आहे, मग त्यांना पॅन्टची किंमत वगैरे सांगितली. मग म्हणाले कशाला टेन्शन घेते, कशाला एक्सचेंज करते, राहू दे. मला तर बहाणाच पाहिजेत होता, मग काय मी ते जीन्स ठेवूनच घेतली. खरं तर ती पॅन्ट थोडी लूज झाली होती, थोडी नाही जरा जास्तच लूज झाली होती, त्यामुळे मी ते एक्सचेंजसाठी पाठवणार होते. चला जाऊ दे आता, ती कट वगैरे करून मी काहीतरी ॲडजस्ट करेल त्या पॅन्ट. बिट्टू पण बराच वेळ माझ्या मदतीसाठी बसलेली होती, पण तिच्याकडून काय होते, तिला म्हटलं जर तुला लांब बस राहा, नाही तर स्वतःचे पण हात चिपकून घ्यायचे आणि माझे, म्हणून ती जरा लांब बसूनच बघत होती मम्मी काय करते.
फॅन कमी करून घे, खालून होऊन जाते, एवढा काय आहे.
एवढं झाल्यानंतर आमच्या इथे दोघांच्या खूप गप्पा गोष्टी सुरू होत्या. असं होतं तसं होतं, कसंच ते झाल्यानंतर आपल्याला फार गोष्टी येतात, तशाच आमच्या रिकाम्या गोष्टी इथे सुरू होत्या दोघांच्या. बाय.
बाय.
आम्हाला चिकन पॉक्स वाटलं होतं जे बिट्टूच्या अंगावरती निघालं, पण ते व्हायरल इन्फेक्शन होतं, त्यामुळे आम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन निघालो.
दादा इथं काय?
गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून सर्वीकडे मस्तपैकी डेकोरेशनचे सामान वगैरे लागलेले होते. डॉक्टरकडे गेल्यानंतर भरपूर गर्दी होती आणि शक्यतो तर जास्त बिट्टूसारखेच पेशंट होते ज्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं. अर्ध्या तासानंतर आमचा नंबर लागला. इथे आम्ही मेडिकल घेतलं. मग काय आम्हाला इथे दिसलं लॉलीपॉप, दोन लॉलीपॉप घेतले. एक तिच्यासाठीच घेणार होती, पण नंतर तिने लक्षात दिलं की मम्मी दादा पण घरी आहे, दादासाठी पण घे, कारण भावामध्ये तिचा खूप जीव आहे. कशी वाटली मग तुम्हाला, आवडली का पर्स?
आवडली, मस्त वाटली.
है ना, मला वाटलंच तुम्हाला पर्स बीस आवडते म्हणून मी पर्सच घेतली.
जसे स्टँड.
हा स्टँड विंड.
मस्त स्टँड हे तुला खायचं नाही आवडत तरी हेच खात असतो, डब्बे डुब्बे बाजूला.
तुम्हाला आधीपासूनच आहे ना ती आवड, डबे डुबे डबे डुबे भांडी.
हो. मला खायला नाही आवडत जास्त. मला ते म्हणजे आपल्या घरात असं चांगलं वाटतं असं.
चहा वगैरे पिल्या आणि ताई लगेच निघाल्या. ताईला म्हटलं थांबा जेवण करून जा, तर नाही म्हणाल्या. ताई गेल्यानंतर बिट्टूसाठी इथे भेंडी बनवले आणि मग हळदीचं दूध पण. कोण आहे हे?
No mummy.
ओ एवढी डेंजर नु मम्मी आहे का?
हो.
मला नाही बनवलंस.
थांब, तुला बनतो. इथे उपर असा असा असं नस मोठा हेअर हेअर खूप मोठा, हेअर हेअर खूप मोठा.
हम्म ओ इयर्स.
असं
मी अशी आहे का? मी एवढी ढेबरी ढुबरी काढलंय मला.
असं असं असं.
अरे वा, thank you.
हे Madhumi हे माधुमी मम्मी, हे मम्मी खूप मोठी, हे माधुमी मम्मी खूप छोटी.
ओ thank you.
हे
आणि चला आता झोपायला.
छान मिनिट.
इकडे इकडे. Z
हे काय आहे?
M L I
हे काय आहे? हे काय आहे? नाही आलाय.
L M N E F
हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
A X
हे काय आहे? हे हे
X flower. Yes, right गे राईट गेस केलं का मी?
असं. आता असं कर.
अरे बापरे, बघा मला राईट दिलं बिट्टूने. मी सर्व बरोबर म्हटलं ना, मग मला इथे राईट साईन दिला.
मला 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 बघ पिसायला.
येस. दूध तिकडे थंड होत आहे आणि मी इकडे माझा चेहरा पूर्ण भूतासारखा करून ठेवला, कारण मी क्रीम लावली आहे. कोण घेणार आहे?
मी हे घेते मी.
रोलीच घेणार आहे. हे घेते छोटी. Yes, okay.
ये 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 ये.
मीनूने तिचा दरवाजा उघडला नाही ना, तर इथे पेंट करून टाकलं. चला मग आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.